नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रेमाच्या जाळ्यात अडकून लुबाडण्याची आणखीन एक घटना, सांगलीतील प्रकाराची चर्चा. बहन के साथ अकेले क्या कर रहा है असं म्हणत मारहाण करून अर्धनग्न अवस्थेत छायाचित्राच्या माध्यमातून बदनामी करण्याची धमकी देत 2 लाखाला लुबाडण्याचा प्रकार मिरजेत घडला. या प्रकरणी एका महिलेसह चौघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून समाज माध्यमावर मैत्री करून लुबाडण्याचा हा प्रकार असल्याचे चौकशीत समोर आलं आहे. याबाबत कोल्हापूरमधील तरुणांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मिरजेतील एका तरुणीने फेसबुक या समाज माध्यमातून संबंधित तरुणाशी ओळख केली. फेसबुकवर मैत्री झाल्यानंतर एकमेकाला संदेश पाठवत मैत्रीचे प्रेमात रूपांतर करण्याची तयारी संशयित तरुणीने दर्शवली. समाज माध्यमातूनच संदेश पाठवून भेटीसाठी मिरजेत येण्याची विनंती संबंधित तरुणाला करण्यात आली. हॉटेल अथवा लॉजवर न येता एका सदनिकेत ये, म्हणजे ओळखपत्र वगैरे देण्याचा प्रश्न येत नाही, असंही या तरुणींनी या तरुणाला सुचवलं. कोल्हापूरहून हा तरुण फेसबुकवर मैत्री झालेल्या तरुणीला भेटण्यासाठी आला. यावेळी तिने त्याला एका फ्लॅटवरती बोलावून घेतलं. हे घर माझेच असून या ठिकाणी कुणाचीही आडकाठी अथवा व्यत्यय येत नाही, असं सांगत त्याला घरात घेतले. तिच्यासोबत गप्पा मारत असतानाच अचानक तिचे तीन साथीदार त्या ठिकाणी पोहोचले आणि बहन के साथ अकेले में क्या कर रहा है असा सवाल करत अंगावर धावून आले. चामडी पट्ट्याने बेदम मारहाण केली. तसेच जबरदस्तीने कपडे काढण्यास भाग पाडून अर्धनग्न स्थितीतील छायाचित्रे काढण्यात आली. छायाचित्रे व चित्रीकरण समाज माध्यमावर प्रसारित करून बदनामी करण्याची धमकी देत तक्रारदार तरुणाला 4 तास डांबून ठेवले. या दरम्यान त्याच्या गळ्यातील 1 तोळ्याची सोन्याची साखळी, बोटातील 4.5 ग्राम वजनाची अंगठी, 100 ग्रॅम वजनाच्या सोन्याचा मुलामा दिलेल्या चांदीच्या बांगड्या आणि खिशात असलेली 22,000ची रोकड असा 1,97,000चा मुद्देमाल लुबाडला.